समाधीचं दर्शन घेतलेलं, गुरुस्थानचं दर्शन का आवर्जून घेतलं?
बाबांचं ज्याप्रमाणे समाधी मंदिरामध्ये दर्शन घ्यावं की बाबांचा देह त्या ठिकाणी आहे, तर अनन्य भावाने शरण आल्यानंतर माझी हाडे तुर्वतीतून बोलतील असं बाबांचं वाक्य आहे. तर तसंच अनन्य साधारण गुरुस्थानचंही महत्त्व आहे. कारण प्रथमतः निंबवृक्षाच्या खाली बाबा दृष्टिक्षेपात आले, त्याच ठिकाणी बाबांनी भक्तांना भुयार दाखवून आपली लीलाभिषेक केली. या ठिकाणी माझ्या गुरुरायाचं स्थान आहे असं बाबांनी सांगितलं. आणि गुरुवार आणि शुक्रवार या ठिकाणी जो कोणी ऊत जाळेल त्याचं कल्याण होईल असा बाबांचा शब्द आहे. कारण शिर्डीमध्ये आल्यानंतर बाबांचा पहिल्यांदा ते शब्द आला, हे माझ्या सद्गुरुरायाचं स्थान आहे, म्हणून बाबांचं गुरुचं स्थान असं मानलं जातं. बाबांनी साठेवाड्यामध्ये हे मेघा नावाचा भक्त राहत होता, त्या मेघाकडून बारा वर्षे सेवा करून घेतली आणि त्यावर प्रसन्न होऊन शंकर स्वरूपामध्ये दर्शन देऊन त्याला शिवलिंग अर्पण केलं. ते शिवलिंग सुद्धा बाबांचं ज्या ठिकाणी भुयार दृष्टिक्षेपात आलं त्याच ठिकाणी स्थापन करण्यात आलेले. म्हणून अनन्य भावाने त्या ठिकाणी शरण जाऊन गुरुस्थान मंदिराचं दर्शन घ्यावं म्हणजे बाबांची प्राप्ती होईल असा शास्त्रसंकेत आणि पुरावा सुद्धा आहे.